आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठीमाझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येत्या 15 ऑगस्ट रोजी तहसीलदार ताब्यात घेणार तहसील कार्यालयाची इमारत. संग्रामपूर येथील तहसील कार्यालय इमारतीचे बांधकाम मागील काही वर्षापासून सुरू आहे. या इमारतीचे काम संथगतीने होत असून तहसील कार्यालय इमारतीचे कामाची मुदत संपून 2.5 वर्षाचा कालावधी लोटला आहे, तरीही किरकोळ स्वरूपाचे काम पूर्ण झालेले नाही. 15 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करावे असे सूचना बांधकाम विभागाला तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिल्या असून 15 ऑगस्टलाच तहसील कार्यालयाची इमारत तहसीलदार प्रशांत पाटील ताब्यात घेणार का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तहसीलदार प्रशांत पाटील व बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी केली व कंत्राटदारासह अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळे मागील काही वर्षापासून या तहसील कार्यालयाची इमारतीचे बांधकाम संथगतीने सुरू असून या बांधकामाची मुदत संपलेली आहे, तरी काही प्रमाणात काम अपूर्ण आहे. या तहसील कार्यालय इमारत बांधकामाचे काम सुरू असून नवीन तहसील कार्यालयाचे कामकाज वरवट बकाल संग्रामपूर तालुक्याचे ठिकाण असलेल्या रोडवरील खाजगी भाडेतत्वावर सुरू आहे. तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीचे वेळेत पूर्ण न झाल्याने भाडेतत्वावर घेतलेल्या तहसील कार्यालयाचे दरमहा 29,890 रुपये एवढा भुर्दंड शासन तिजोरी भुर्दंड पडत आहे. त्यामुळे भाड्यापोटी शासनाचे लाखो रुपये या खाजगी इमारतीवर खर्च होत आहे. तहसील कार्यालयाचे नवीन इमारत बांधकाम पूर्ण झाले असून केवळ रंगरंगोटी व इतर काही प्रमाणात काम बाकी आहे. कंत्राटदाराकडून कामास विलंब झाल्याचे बांधकाम विभागाकडून सांगण्यात येत आहे. आदिवासी बहुल म्हणून संग्रामपूर तालुक्याची ओळख आहे. येथील तहसील कार्यालयाची इमारत जीर्ण झाल्याने नवीन इमारतीला मंजुरी मिळाली होती. जुनी इमारत पाडून नवीन इमारतीचे बांधकामास सुरुवात करण्यात आली होती आणि भाडेतत्वावर तहसील कार्यालयाचे कामकाज सुरू आहे. दररोज तालुक्यातील विविध कामासाठी ग्रामीण भागातील नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर व वृद्ध आपल्या कामासाठी येथे येत असतात. या इमारतीत अपुरी जागा असल्यामुळे नकल विभाग व संजय गांधी जुन्या तहसील कार्यालयासमोर असलेल्या विश्रामगृहात आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. परंतु तहसील कार्यालयाचे इमारत मुदत संपल्यावर पूर्ण न झाल्यामुळे अखेर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी बांधकामाची पाहणी करून कडक सूचना दिल्यात. 15 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करावे असे सूचना देण्यात आले आहे. तहसीलदार प्रशांत पाटील हे तहसील इमारत 15 ऑगस्टला ताब्यात घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. एवढे मात्र निश्चित, मुदत संपूनही मुदतीच्या आत काम पूर्ण न झाल्याने नाहक खाजगी इमारत मालकाचा लाखो रुपये फायदा होत असून करोरूपी जनतेच्या पैशातूनच तो वसूल केला व केल्या जात आहे. मुदतीच्या आत काम पूर्ण न झाल्याने व इमारतीचे भाडे वाढत असल्याने संबंधित ठेकेदार व बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार असल्याचे सर्वसामान्यांकडून बोलले जात आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा. मराठीमाझा न्यूज जाहिराती आणि बातम्यांकरिता संपर्क दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. Mobile number 8482870097.